जुन्या किरकोळ भांडणाच्या कारणातून धुळे शहरातील सहजीवन नगरात झालेल्या वादात 28 वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. यात या तरुणाचा मृत्यू झाला असून अमोल गुलदगडे असे या तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी एक संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे शहरातील सहजीवन नगरात राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण अवधान टोल नाका येथे पेट्रोलिंग गाडीवर ड्युटीला असून याच भागात राहणाऱ्या हर्षल मेढे, आदित्य मेढे आणि त्याचे वडील राजू मेढे हे लहानपणापासून एकमेकांना ओळखतात. काल रात्री चोरिया नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंट पाहण्यासाठी अमोल गुलदगडे याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रांसोबत मॅच पाहण्यासाठी गेला होता. रात्री 12 ते 1 वाजेच्या सुमारास मॅच बघून ऋषिकेश आणि त्याचे मित्र सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ आले. तिथे 15 ते 20 मिनिटात ऋषिकेशला जोरजोरात शिवीगाळ करण्याचा आवाज ऐकू आला. या ठिकाणी त्याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रांसोबत झालेला प्रकार पाहण्यासाठी पळाला असता त्याला अमोलला मारुन टाका असा आवाज ऐकू आला. यावेळी त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता आदित्य मेढे, हर्षल मेढे, राजू मेढे, जयेश उर्फ गोलू धापे आणि गुणवंत सोनवणे हे अमोलला मारहाण करीत होते. आदित्य मेढे याने त्याच्याकडील धारदार शस्त्राने अमोलच्या गळ्यावर वार केले असता तो रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला. यावेळी त्याला त्याचा भाऊ ऋषिकेश आणि त्याच्या मित्रांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मागील 6 वर्षांपूर्वी झालेल्या एका किरकोळ भांडणाच्या कारणावरून यांनी हा खून केला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात 5 संशयित आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.